हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. याला तुम्ही विदाऊट गॅसची रेसिपी म्हटलं तरी चालेल. आज आपण काय बघणार आहोत? अल्कलाईन वॉटर कसं बनवायचं. आता अल्कलाईन वॉटर म्हणजे काय, बऱ्याच जणांना याचीच माहिती नसते. त्याची रेसिपी कशी करायची काय हे आपण बघणारच आहोत. परंतु सर्वात प्रथम अल्कलाईन वॉटर बघा, आपण सर्वसामान्यपणे जे नळाचं पाणी पितो तर त्याचा pH स्तर 7 असतो, त्याला नॉर्मल वॉटर असे म्हटले जाते. आणि 7च्या खाली pH स्तर जर असेल, म्हणजे 1 ते 6पर्यंत जर pH स्तर असेल पाण्याचा, तर त्याला ॲसिडिक वॉटर समजले जाते. आणि 7च्या पुढे म्हणजे 8 ते 9च्या दरम्यान, 9:30पर्यंत चालेल, हा जो pH स्तर ज्या पाण्यामध्ये असेल त्या पाण्याला अल्कलाईन वॉटर समजले जाते. आता अल्कलाईन वॉटरमध्ये असे काय टाकले जाते की ते एवढं पौष्टिक पाणी बनते. हे जे मी तुम्हाला साहित्य दाखवत आहे हे या पाण्यामध्ये टाकायचं. तसं बघितलं तर अल्कलाईन वॉटर म्हणजे एक माठामध्ये जे पाणी असते त्यामध्ये तांब्याचं छोटंसं भांडं 6 तास ठेवायचं आणि ते जे 6 तास ठेवलेलं जे पाणी असते ते एका काचेच्या बरणीमध्ये काढायचं. आणि तुमच्याकडे माठ नसेल, एवढा वेळ नसेल तर तुम्ही नळाचं पाणीसुद्धा अशा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ते बनवायचं कसं, तर हे बघा, तुम्हाला दिसतच आहे. हे बघा, ही काकडी आहे, ही अद्रक, हा आवळा, हा पुदिना घेतलेला आहे मी, एक लिंबू त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे, एक हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि गाजर आहे. हे जे सर्व साहित्य आहे हे आपल्या किचनमध्येच असते आणि असं नाही याला खूप खर्च लागतो, खूप काहीतरी वेगळं आणावं लागते असं पण काही नाही आहे. मार्केटमध्ये आणि नेहमीच्या वापरातल्याच ह्या जे पदार्थ आहेत नेहमीच्या वापरातलेच आहेत. बऱ्याच जणांचं असं असते की आजार झाल्याच्या नंतर मग ते इलाज करायला लागतात, मग ते वेगवेगळ्या टॅबलेट घेतात, त्या टॅबलेट्समुळे काय साईड इफेक्टसुद्धा होतात. माझं असं म्हणणं आहे की आजार होऊच नाही, आजार झाल्याच्या नंतर तुम्ही त्याच्या तयारीला लागतात. आजारच होऊ नये याच्या तयारीला जर, या तयारीत जर आपण असलो तर हे आपल्या शरीरासाठी नक्कीच फायदेमंद आहे.
जास्त वेळ न घालवता आपण अल्कलाईन वॉटर कसं करायचं ते बघूया. हे बघा, आता काकडी या सर्वांमध्ये काय विटॅमिन्स असते हे तुम्हा सर्वांना माहीत आहे, परंतु हे पाणी डायबिटीजसाठी, हार्टसाठी, स्किनसाठी, डोळ्यासाठी, वेगवेगळे जे प्रॉब्लेम आहेत त्यासाठी फार फायदेमंद आहे. यामध्ये जर प्रत्येकाचे विटॅमिन्स सांगत गेली तर हा व्हिडिओ मोठा होईल आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे यामध्ये काय काय विटॅमिन्स असतात, त्यामुळे मी जास्त हा व्हिडिओ मोठा बनवत नाही. तर हे बघा, इथे मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हा सुद्धा एक काचेच्या ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी मी या बरणीमध्ये टाकणार आहे. हे बघा, टोटल 4 ग्लास पाणी झालेलं आहे मग. ओके, आता हे जे आहेत सर्व मी यामध्ये टाकणार आहे या पाण्यामध्ये. हे बघा, ही काकडी घेऊन बघा, तुम्ही बघू शकता, हे काकडी यामध्ये टाकलेली आहे. ओके, हे गाजरसुद्धा रात्री करून ठेवायचं आणि सकाळी प्यायचं. ओके, हा कोथिंबीर, हे बघा, याला दांड्या असल्या तरी चालते, असं काही नाही की दांड्या नको, उलट तेवढी पौष्टिकता त्यामध्ये उतरते. ओके, हा पुदिनासुद्धा टाकणार आहोत आपण. हे बघा, नंतर हे एक लिंबू, आणि ही हिरवी मिरची. हे सर्व साहित्य मी खूप स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे अद्रक, हे अद्रकीचे छोटे छोटे पीस आणि हे छोटे छोटे आवळ्याचे पीस करून घेतलेले आहेत. एक आवळा घेतलेला आहे. ओके, हे सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता. झालं स्वस्त आणि मस्त आपलं घरच्या घरी औषध तयार. औषधरूपी पाणी, याला गॅसची आवश्यकता नाही, एवढी छान सोपी रेसिपी आहे. रात्रभर ठेवायचं, याचं छान आर्क पाण्यामध्ये उतरतो आणि सकाळी तोंड न धुता अनोशापोटी हे पाणी खाली बसून एक ग्लास प्रत्येकाने प्यायचं. हे बघा, छान मिक्स केलं. आता याला मी हे झाकण लावणार आहे.
हे बघा, चला बघूया आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान हेल्दी असं आपलं अल्कलाईन वॉटर तयार झालेलं आहे. तुम्ही अल्कलाईन वॉटरपासूनच सकाळची सुरुवात करत जा. सर्वांसाठी, महिलांसाठी, वयस्कर व्यक्तींसाठी हे पाणी खूप चांगलं आहे. त्यामुळे कसं वाटलं तुम्हाला अल्कलाईन वॉटर याची माहिती? तुम्हाला जर आवडलं असेल ही माझी माहिती, हा व्हिडिओ, तर मला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. यापुढेही मी अशीच खूप छान माहिती घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. चला परत बघूया आपण. हे बघा, तर तुम्ही नक्की असं पाणी तयार करा आणि कमीत कमी 15 दिवस किंवा महिनाभर तुम्ही पिऊन बघा, तुम्हाला काय फरक जाणवतो. जो फरक जाणवेल मला कमेंटद्वारे नक्की कळवा. ओके, आपण लवकरच भेटूया. Bye bye and take care.